विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता आठवी इंग्रजीमधील two point four Excuses a skit म्हणजे सबबी किंवा बहाणे याच्यावरचं एक व्यंग्यात्मक छोटंसं नाटक आहे. त्याचा English workshop आज आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन वन आहे, Complete the following by inserting the correct words from skit. या व्यंगात्मक नाटिकेमध्ये किंवा प्रहसनही म्हणतात त्याला, या प्रहसनामध्ये काही शब्द आलेले आहेत, त्यापैकी योग्य शब्द आपल्याला प्रत्येक वाक्यात भरून वाक्य पूर्ण करायचं आहे. इथे एक लक्षात ठेवायचं की या वाक्याच्या अर्थानुसार आपल्याला या नाटिकेतील शब्द शोधावून भरावा लागणार आहे. यातील पहिलं वाक्य आहे, The heavy load would not move. या ठिकाणी मूव्ह हा शब्द आपण नाटिकेतला शोधून इथे लिहिलेला आहे. वाक्याचा अर्थ होतो की ते जड वजन हलू शकत नव्हते, त्यामुळे इथे मूव्ह हा शब्द बरोबर बसून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, तो आपण भरलेला आहे. सेकंड सेंटेन्स आहे, The police arrived to deal with the crime. त्या ठिकाणी जो गुन्हा घडला होता त्या गुन्ह्याचं सगळी हे करण्यासाठी, त्या गुन्ह्याला शोधण्यासाठी किंवा त्या गुन्ह्याचा शोध घेण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी आले होते. इथे डील विथ याचा अर्थ त्या गुन्ह्याचा शोध घेणे किंवा त्या गुन्ह्याच्या बाबतीत जी कार्यवाही करायची आहे ती करणे अशा अर्थाने आलेला आहे. तर डील विथ हा शब्दसमूह इथे बरोबर बसतो. तिसरा सेंटेन्स आहे, My friend offered me to eat chocolates in the classroom. माझ्या मित्राने क्लासरूममध्ये म्हणजे वर्गामध्ये मला चॉकलेट खाण्यासाठी दिले. इथे ऑफर्ड याचा अर्थ खाण्यासाठी देणे असा होतो. फोर्थ सेंटेन्स आहे, I was in mad rush to find my no lost notebooks. माझ्या ज्या हरवलेल्या वह्या होत्या ती शोधण्यासाठी I was in mad rush म्हणजे मी अंधाधुंद घाईमध्ये होतो, खूप घाई घाईमध्ये त्या वह्या शोधत होतो. फिफ्थ सेंटेन्स आहे, The injured child kept groaning with pain. जखमी मूल त्याच्या दुखण्यामुळे खूप कण्हत होतं किंवा रडत होतं अशा अर्थाने इथे वाक्य आहे. या ठिकाणी ग्रोनिंग म्हणजे जखमेने विव्हळणे किंवा कण्हणे अशा अर्थाने असतं, तो शब्द या वाक्यामध्ये बरोबर बसतो. सिक्स्थ सेंटेन्स आहे, He stole the cash and vanished in the dark night. त्याने रक्कम चोरली आणि तो अंधारामध्ये गायब झाला. इथे व्हॅनिश्ड म्हणजे गायब झाला असा अर्थ आहे. तेव्हा या सहा वाक्यांमध्ये या पा नाटिकेमधील जे योग्य शब्द आहेत ते आपण जागेवर भरले आहेत आणि वाक्य अर्थपूर्ण झालेली आहेत. आपल्या गाळलेल्या जागा इथे भरून झालेल्या आहेत.
क्वेश्चन टू आहे, Rearrange the order of the following events as per the narrator. या नाटिकेमध्ये नॅरेटर म्हणजे वर्णन करणारा जो रितेश नावाचा मुलगा आहे त्याने बऱ्याचशा घटनांचं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्या वर्णनानुसार आठ घटना कोणत्या क्रमाने घडल्या ते आपल्याला इथे लिहायचं आहे. आपल्याला प्रश्नामध्ये आठ घटना दिलेल्या आहेत, परंतु त्यांचा क्रम बदलून दिलेला आहे. सगळ्या घटना वर खाली केलेल्या आहेत. आपण त्याने ज्या पद्धतीने वर्णन केलेलं आहे त्याचं जर नीट वाचन केलं तर आपल्याला या घटनांचा क्रम सहजपणे लावता येईल. आपण इथे उत्तरामध्ये डायरेक्टली त्या आठही घटनांचा क्रम लावून वाक्य लिहिलेली आहेत, ज्या पद्धतीने त्याने नॅरेट केलेलं आहे, वर्णन केलेलं आहे. तर त्याने केलेल्या वर्णनाप्रमाणे यातील पहिलं वाक्य येईल, Ritesh heard a scream from the main road. मुख्य रस्त्यावरून त्याला एक किंचाळी ऐकू आली रितेशला. हे वर्णनामध्ये पहिल्यांदा आलेलं आहे. यानंतर a man groaning with pain was lying near the pavement. एक जखमीने विव्हळत असलेला व्यक्ती तिथे पडलेला होता. हे त्याने के वर्णन केलेल्या घटनांमध्ये दुसरी घटना होती. A thief came running out of the shop. त्या दुकानामधून एक चोर धावत धावत बाहेर आला. ही त्यानंतरची घटना त्याने वर्णन केली होती. The groaning man joined the thief and ran away. तो जो जखमेने विव्हळणारा व्यक्ती होता तो सुद्धा त्या चोराबरोबर धावत पळून गेला. ही चौथी घटना त्याने वर्णन केली होती. यानंतर a huge dog was sitting on Ritesh school bag. रितेशची ji school bag होती तिच्यावर एक मोठा कुत्रा बसला होता, असं त्याने त्यानंतरचं वर्णन होतं. पुढे the dog refused to move. तो कुत्रा तिथून हलायला तयार नव्हता. The dog began to follow Ritesh to school. तो कुत्रा रितेशच्या मागे मागे शाळेपर्यंत येऊ लागला. आणि शेवटी the dog itself found its owner. आणि तो जो कुत्रा होता त्याला स्वतःच त्याचा मालक मिळाला किंवा त्या कुत्र्याने स्वतः त्याच्या मालकाला शोधलं. अशा पद्धतीने ह्या आठ घटना आपल्याला ज्या खालीवर करून दिलेल्या आहेत त्या रितेशने केलेल्या वर्णनाप्रमाणे योग्य क्रमाने आपण इथे लावलेल्या आहेत. पुढे क्वेश्चन थ्री आहे, Discuss and write the answers in your own words. इथे आपल्याला काही मुक्तोत्तरी प्रश्न दिलेले आहेत, यामध्ये आपल्या मताने आपण उत्तर कर तयार करून लिहायचं आहे. पाहूया. Were the excuses given by Ritesh for his late arrival true? रितेशने त्याच्या उशिरा येण्याबद्दल जी कारणं दिली, जे बहाणे दिले ते बरोबर होते का? Give reasons for your response. जर आपल्याला ते बरोबर होते असं वाटत असेल तर त्याचं कारण द्यायचं आहे, किंवा जर आपल्याला ते बरोबर नव्हते असं वाटत असेल तर त्याचंही कारण द्यायचं आहे.
बघूया. आन्सर आहे The excuses given by Ritesh for his late arrival to school were not true. तर त्याने जे बहाणे सांगितले, ज्या बहाण्यांमुळे तो सांगत होता की मला या शाळेमध्ये यायला उशीर झाला, ते खरे नव्हते. Following incidents tell us that the excuses were not true. आता ते खरे नव्हते कशावरून? तर खाली आपण चार मुद्दे दिलेले आहेत. त्या चार मुद्द्यांचा विचार केला तर आपल्याला लक्षात येतं की त्याने खोटे बहाणे सांगितले होते. त्यातील पहिला मुद्दा किंवा पहिलं वाक्य आहे, The man lying and groaning with pain on the pavement started running with the thief. जो व्यक्ती जखमेने किंवा दुखण्यामुळे कण्हत कुढत पडलेला होता तो अचानक त्या चोराबरोबर धावू लागला. हे पटण्यासारखं नाही, त्यामुळे हा बहाणा खोटा होता हे लक्षात येतं. दुसरं, His description of the dog given in two places is different. दोन ठिकाणी त्याने कुत्र्याचं वर्णन केले ते वेगवेगळं आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला त्याचे बहाणे खोटे होते असं वाटतं. He had not entered the shop before but said that he had left his bag in the shop. रितेशने सांगितल्याप्रमाणे तो दुकानाच्या आत गेलाच नव्हता, तरीसुद्धा त्याने नंतर सांगितले की माझी जी बॅग आहे ती दुकानात राहिली होती. याचा अर्थ तो खोटं बोलत होता. The story of the dog and its owner does not sound convincing. कुत्रा आणि त्याचा मालक यांची जी स्टोरी रितेशने बनवून सांगितली ती अजिबात पटण्यासारखी नाही. तर या सर्व मुद्द्यांमुळं रितेशने उशिरा येण्याबद्दल जे बहाणे सांगितले होते ते सर्व खोटे होते असं आपल्याला वाटतं, इथे स्पष्ट होत आहे. क्वेश्चन टू आहे, Did the teacher believe Ritesh stories? How do you know that? जे शिक्षक होते त्यांनी रितेशने ज्या कथा सांगितल्या, जुळवाजुळव करून ज्या त्यांनी परिस्थिती सांगितली त्यावर शिक्षकांचा विश्वास बसत होता का, आणि तो बसत होता की नव्हता हे आपल्याला कसं कळतं, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. तर आपल्याला वाचनातून लक्षात येतं की शिक्षकांनाही लक्षात येत होता हा खोटा बोलत आहे, त्यांचा त्यावर विश्वास नव्हता, परंतु ते मात्र त्याची गंमत करून त्याला वेगवेगळ्या अडचणीचे प्रश्न विचारून आणखी खोटं बोलायला भाग पाडत होते. पाहूया. No, the teacher did not believe Ritesh stories. रितेशने ज्या स्टोरीज बनवून सांगितल्या त्यावर शिक्षकांचा विश्वास नव्हता. Every time after his false excuse she remarks something mockingly and ironically to suggest Ritesh that his excuses were false. प्रत्येक वेळी तो जेव्हा काहीतरी बहाणा सांगत होता तेव्हा शिक्षिका त्याच्यावर गमतीदारपणे किंवा उपहासात्मक असा काहीतरी शेरा मारत होता की ज्याच्यातून रितेशला त्या सुचवत होत्या की मला तू खोटं बोलतोय हे समजतंय. He had made up of the stories. ते तो जो बहाणे करत आहेत ते सर्व खोटे आहेत आणि त्या त्यांनी स्टोरीज बनवलेल्या आहेत, काहीतरी खोटं नाटं कथा रचून तो सांगत आहे. हे शिक्षिका सुद्धा त्याला वेगवेगळे टोमणे मारून किंवा त्याचा उपहास करून त्याच्यावर काहीतरी गमतीदार शेरे मारून त्याच्या लक्षात आणून देत होते. आणि यावरून आपल्याही लक्षात येतं की शिक्षकांना सुद्धा त्याने ज्या स्टोऱ्या सांगितल्या उशिरा येण्याबद्दल त्याबद्दल त्यांनाही लक्षात येत होतं की हा खोटं बोलत आहे.
क्वेश्चन थ्री आहे, Why did the teacher suggest that Ritesh should enter the story writing contest? तर शिक्षकांना शिक्षक रितेशला असं का सुचवतात की तू स्टोरी रायटिंगच्या कॉन्टेस्टमध्ये म्हणजे कथा लेखनाच्या स्पर्धेत तू भाग घ्यायला हवा, असं त्यांनी त्याला का सुचवलं असा अर्थाचा हा प्रश्न आहे. उत्तर पाहूया. The teacher suggested that Ritesh should enter the story writing contest because she wanted to bring to his notice that whatever excuses he had made were false. त्यांना हे लक्षात आणून द्यायचं होतं रितेशला की तू जे काही बहाणे सांगत आहेस, ज्या काही सबबी सांगत आहेस त्या सगळ्या चुकीच्या आहेत. And she knew it, आणि हे मी ओळखलेलं आहे. So teasingly she suggested him to enter the story writing contest. आणि त्यामुळे त्याची गंमत करण्यासाठी त्याला सांगत होत्या की तू जर एवढ्या सुंदर बहाणे वगैरे बनवतोयस तर तू कथालेखनाच्या स्पर्धेमध्ये भाग घे. म्हणजे त्यांनी त्याला भाग घ्यायला सांगण्यामागे त्यांचा हाच उद्देश होता की रितेश खोटं बोलत आहे किंवा कथा रचून सांगत आहे हे शिक्षिका ज्या होत्या त्यांच्या लक्षात आलेलं आहे असं ते त्याला दर्शवत होत्या. क्वेश्चन फोर आहे, What according to you is the best way to correct children who are regularly late to school? तुमच्या मते शाळेमध्ये सातत्यपूर्ण किंवा सतत उशिरा येणाऱ्या मुलांना योग्य वळण लावण्यासाठी कोणता सर्वात चांगला मार्ग आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. पाहूया. First and the most important way to correct the latecomers is to make them aware about the importance of time in our life. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या आयुष्यामध्ये जे वेळेचं महत्त्व आहे ते अशा मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. Teacher should call their parents and ask the reason of his or her late coming and ask them to take care of their late coming. त्यानंतर पालकांशी सुद्धा संपर्क साधला पाहिजे, कारण मुलं सतत जर उशिरा येत असतील तर काहीतरी मोठी अडचण असू शकते त्यांच्या प्रवासाची वगैरे, तर त्याविषयी पालकांशी चर्चा केली पाहिजे आणि मुले शाळेत लेट येणार नाही अशा प्रकारे काही उपाययोजना त्यांना सुचवल्या पाहिजेत. Teacher can convince such students how they lose their studies by coming late. आणि त्यानंतर तिसरा उपाय हा करता येईल की मुलांना हे समजावून सांगितलं पाहिजे की उशिरा येण्यामुळे त्यांचा अभ्यास कसा बुडतो ते. तर या गोष्टी आपण केल्या तर उशिरा येणाऱ्या मुलांवर योग्य परिणाम होऊन ते वेळेत येऊ लागतील. क्वेश्चन फोर आहे, Report the following in indirect speech. इथं आपल्याला डायरेक्ट स्पीचमधील वाक्य दिलेलं आहे, ते आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचं आहे. फर्स्ट आहे, Ritesh says, "May I come in, ma'am?" याचं उत्तर येईल, Ritesh requested the teacher if he could come in. Second आहे, Missus Sen says, "Ritesh, you are too early for the second period." Answer येईल, Missus Sen told Ritesh that he was too early for second period. Third आहे, Ritesh says, "I had left my bag at the shop." Answer येईल, Ritesh said that he had left his bag at the shop. Fourth आहे, Ritesh, "I am sorry, ma'am." Answer येईल, Ritesh told the teacher that he was sorry.
त्यानंतर फिफ्थ आहे Missus Sen says there is a story writing competition आणि याचं इनडायरेक्ट स्पीच येईल Missus Sen said that there was a story writing competition. Question five आहे Imagine there is a story writing competition in your school. Frame a notice about the same to be put upon a notice board. Cover the following points. आपल्या शाळेमध्ये एक कथा लेखनाची स्पर्धा आहे, त्याविषयी आपल्याला एक नोटीस तयार करायची आहे आपल्या शाळेच्या नोटीस बोर्डवर लावण्यासाठी आणि त्यासाठी आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांचा उपयोग करून आपल्याला एक नोटीस तयार करायची आहे. त्यांनी दिलेले मुद्दे पाहूया. नेम ऑफ the competition म्हणजे स्पर्धेचे नाव, ॲट what level म्हणजे कोणत्या पातळीवर आहे, इथे इयत्तांच्या संदर्भात विचार करायचा आहे, कोणकोणते इयत्तांचे गट आहेत ते आपल्याला इथे ठरवावं लागेल. डेट, टाइम अँड व्हेन्यू म्हणजे दिनांक, वेळ आणि कोणत्या ठिकाणी, स्थळ, या तीन ठिकाणांची माहिती आपल्याला नोटीसमध्ये आली पाहिजे. Duration fixed for writing the story, कथा लेखनासाठी किती वेळ दिला जाणार आहे याची माहिती आली पाहिजे त्या नोटीसमध्ये. Points to be considered while judging winners, जेव्हा विजेते निवडले जातील तेव्हा कोणत्या मुद्द्यांचा विचार करून विजेते निवडले जातील याची माहिती सुद्धा नोटीसमध्ये यायला हवी. प्राइजेस, बक्षिसं काय काय आहेत आणि contact person for a participant entries, प्रवेश घेण्यासाठी कोणत्या व्यक्तीशी संपर्क साधायचा आहे ही माहिती सुद्धा आपल्याला त्या नोटीसमध्ये यायला हवी. या सर्व मुद्द्यांचा समावेश करून आपण एक नोटीस बनवूया. तर आपली नोटीस अशी तयार होईल. Our school has organized a story writing competition for school children. आपल्या शाळेने स्टोरी रायटिंग कॉम्पिटिशन शाळेच्या मुलांसाठी आयोजित केलेली आहे. The competition is for the group of standard third to fifth and nine to tenth. या स्पर्धेसाठी तिसरी ते पाचवी आणि नववी ते दहावी असे दोन गटामध्ये ही स्पर्धा होईल. You may write any story of your choice but it must be of your own. तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही कथा इथे लिहू शकता, परंतु ती कथा तुम्ही स्वतः लिहिली पाहिजे, स्वतः लिहिलेली असली पाहिजे. Any already published story will not be entertained. एखादी जर अगोदरच प्रकाशित झालेली कथा तुम्ही लिहिली तर तिचा स्पर्धेसाठी विचार केला जाणार नाही. The competition will be held in our school assembly hall on Tuesday the fourteenth of August two thousand fourteen. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शाळेचा जो आपला असेंब्ली हॉल आहे त्या ठिकाणी ही स्पर्धा होणार आहे. Duration of the story writing will be one hour. एक तासाचा वेळ असेल. There is no limit words. तिथे कथेमध्ये किती शब्द असावे याबाबत काहीही मर्यादा नाही, तुम्ही किती शब्द वापरू शकता, फक्त आपल्याला वेळेत कथा पूर्ण करायला पाहिजे. Writing paper will be provided by school. The last date of receiving entries is eight August.
कथा लिहिण्यासाठी जो कागद आहे तो शाळेतर्फे पुरवला जाईल आणि प्रवेशिका जमा करण्याचा किंवा प्रवेश स्पर्धेसाठी नोंदवण्याचा जो दिनांक आहे तो आठ ऑगस्ट आहे. आठ ऑगस्टच्या पूर्वी आपल्याला तुम्ही स-, सर्व विद्यार्थ्यांनी आपलं नाव नोंदवलं पाहिजे असा अर्थ आहे. Three prizes will be considered for each group of students. विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गटामध्ये तीन तीन बक्षिसं काढली जातील, प्रथम, द्वितीय व तृतीय. त्यानंतर external जजेस will जज the winning stories. ज्या या स्टोरीचं जजमेंट आहे, जो निकाल आहे तो लावण्यासाठी बाहेरचे पंच बोलवले जाणार आहेत. ते येऊन सर्व स्टोरीचा अभ्यास करून त्यातून विजेते घोषित करतील. Points while judging story will be. आता ह्या स्टोरीज याचं मूल्यमापन करत असताना, नंबर काढत असताना कोणत्या गोष्टींचा विचार करून नंबर काढले जातील ते मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. त्यातील पहिला आहे क्वालिटी ऑफ लँग्वेज, म्हणजे कथेसाठी जी भाषा वापरली आहे तिचा दर्जा कसा आहे. स्टाईल, कथा लिहिण्याची शैली कशी आहे. थर्ड आहे स्टोरी रायटिंग स्किल, कथालेखन कौशल्य कसं आहे. चौथा आहे इमॅजिनेशन, म्हणजे याच्यामध्ये कल्पना कोणत्या नाविन्यपूर्ण कल्पना वापरल्या आहेत का. आणि novelty or newness of the story, या कथांमध्ये काही नाविन्यपूर्णता आहे का, नवीन काही विचार मांडलेला आहे का. या सर्व मुद्द्यांवर विजेते घोषित केले जातील, विजेते काढले जातील. आता या सर्व स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी नाव नोंदवण्यासाठी कोणाला संपर्क करायचं या मुद्द्यावर आपण पुढे लिहूया. Contact Shrimati Godbole madam for giving your entries. आपल्या शाळेतील गोडबोले मॅडम आहेत त्यांच्याकडे तुमचा प्रवेश निश्चित करा, आपलं नाव नोंदवा. Entry forms are available in the school office. त्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल, तो फॉर्म शाळेच्या कार्यालयामध्ये उपलब्ध आहे. Hurry up, participate enthusiastically. घाई करा आणि अतिशय उत्साहाने या स्पर्धेत भाग घ्या. आणि खाली स्कूल कल्चरल कमिटी म्हणजेच शालेय सांस्कृतिक समिती. अशा पद्धतीने दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण एक छानशी नोटीस बनवलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने आणखी भर घालू शकता. इथे आपला English workshop पूर्ण होत आहे. यातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. सर्व प्रश्नांना व्यवस्थित समजून घ्या आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये आपल्या वहीमध्ये यांचं लेखन करा. धन्यवाद.